एक छोटी वस्तू तुमच्या पाण्याच्या टाकीत सोडा आणि चमत्कार पहा. एक पैसाही लागत नाही ही वस्तू घ्यायला. खूप जादुई अशी वस्तू आहे. पाण्याच्या टाक्यात एकदा सोडायची आहे. हिला वरती दोरा आहे, तो वरती कुठल्या तरी पाईपला बांधून द्यायचा आहे आणि पहा पाण्यामध्ये काय चमत्कार होतो. अगदी शंभरहून जास्त प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. पॅटेंटेड प्रॉडक्ट आहे. अगदी भारतीय शासनाकडून याला पूर्ण मान्यता मिळाली आहे. आता डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरावर कुठली टाकी असेल तर ही वस्तू तुमच्याकडे असणं आज काळाची गरज आहे. नवीन प्रॉब्लेम आज मितीला वाढलेला आहे पाण्याच्या दूषितीकरणामुळे, पाण्यात असणाऱ्या क्षारमुळे. तर त्याकरता एका कंपनीने खास पेटंट घेऊन अगदी make in India I S O प्रणालीयुक्त ही पद्धत गोष्ट बनवलेली आहे. तर आपण याचं अनबॉक्सिंग करणार आहोत, डिटेल पाहणार आहोत, याच्यामध्ये काय आहे, कशी वापरायची, किती किंमत आहे, याचा काय फायदा होतो, सर्व माहिती जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी पाहूयात की ही नेमकं काम काय करते. आता आपल्या पाण्यामध्ये क्षार असतात, आपल्या शॉवरला क्षार जमा होतात, नळांना अशा प्रकारचे क्षार जमा होतात, आपल्या फरशांवर अशा प्रकारचे क्षार जमा होतात. तुम्ही बघितलं असेल काळसर डाग. आपलं जर रॉडचं हीटर असेल तर हीटरला देखील प्रचंड क्षार त्या ठिकाणी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर कुठे क्षारांनी होत असेल तर आपले जे केस गळती असेल किंवा आपल्या त्वचेला देखील मोठे प्रॉब्लेम त्या क्षारांमुळे होत असतात. केस गळती देखील होत असते, त्वचेला भरपूर रॅशेस येत असतात, त्वचा खराब होत असते, नळं ब्लॉक होत असतात, कॉकमधून पाणी येणं कमी होत असतं, पाण्याचा प्रेशर कमी होत होतं, असे शंभर प्रॉब्लेम येत असतात. पण ही छोटीशी वस्तू जिला अगदी एक पैसा देखील त्या ठिकाणी लागत नाही, अतिशय स्वस्त आहे आणि एकदा लावली की फार म्हणजे तुम्हाला काही बघायचीच गरज नाही. फार स्वस्त वस्तू आहे पण चमत्कार, अगदी तुमच्या केसांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पाणी सॉफ्ट होईल, पाण्यामधल्या क्षारचं प्रमाण अगदी झिरो करणारी ही वस्तू आहे. आता मग आपण आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपण डिटेल याची माहिती घेणार आहोत. कंपनीने आपल्याकडे रिव्ह्यू करता हा प्रॉडक्ट पाठवलेला आहे, आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तर ही वस्तू कशी लावायची, काय किंमत असते, किती दिवस ही चालते, हिचा नेमकं काय फरक पडतो, डिटेल माहिती तर व्हिडिओ बरोबर शेवटपर्यंत बनवून पहा.
तर पाण्यामध्ये खूप क्षार असतील, तुमचे नळ ब्लॉकेज होत असतील तर तुमच्यासाठी फार महत्त्वाची ही गोष्ट आहे. लोकांना आज मी तिला किडनी स्टोन होत आहे, बसवलेले फिल्टर लवकर खराब होत आहे, केस गळत आहे, त्वचा खराब होत आहे, तर त्यासाठी हा पॅटेंटेड प्रॉडक्ट एकदा बसवला की भरपूर दिवस हा चालतो. आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक असा कोड देणार आहे, तो कोड जर तुम्ही फोन लावून ह्या कंपनीला जर सांगितला तर तुम्हाला तब्बल शंभर रुपयाची सूट देखील मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. आता हे बघू शकता पिवळ्या कलरचं हे अशा प्रकारचं एक प्रॉडक्ट त्या ठिकाणी येतं. जवळपास याची लांबी तुम्ही इथे बघू शकता, एक विशेष दोरा त्या ठिकाणी देण्यात येत असतो, भरपूर लांब हा दोरा असतो. आता याची जी काही कॅपॅसिटी आहे तर ही पाचशे लिटरच्या टाकीपासून दीड हजार लिटरच्या टाकीपर्यंत तुम्ही हे एक वापरू शकता. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतायत की एका चांगल्या पॅकिंगमध्ये हे आलं होतं, ज्याला एक बाहेरून प्रॉपर आवरण द्या देखील होतं, त्याचबरोबर याच्यावर प्लॅस्टिक आवरण होतं, स्टीलची प्लेट होती, म्हणजे अगदी मजबूत पद्धतीनं हे येतं. तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता की हे Decal कंपनीचं सॉफ्ट सॉफ्टनर आहे, पाणी जे काही क्षार कमी करण्याचं हे सॉफ्टनर आहे. तर व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीनं जी काही याची हाईट असणार आहे तर ही हाईट आपल्याला अशा पद्धतीनं ॲडजस्ट त्या ठिकाणी करायची आहे. साधारणपणे तुम्ही इथे बघू शकता की एवढी हाईट त्याची असणं हे त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर काय होतं की बऱ्याच वेळा आपलं जे काही पाणी आहे तर ते बऱ्याच वेळा आपण जर याला वर ठेवलं तर बऱ्याच वेळा आपलं पाणी ज्यावेळेस खाली जातं, संपत येतं, तर त्यावेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे खालून फक्त सहा इंच इतक्या अंतरावर त्या ठिकाणी त्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने इतक्या वरती ठेवायचं नाही आहे, खाली सहा इंच, खालून सहा इंच जागा सोडून आपल्याला हे वरून सोडायचं आहे. आता आपण लगेचच हे या टाकीमध्ये सोडून दाखवणार आहोत आणि लगेचच याची किंमत काय आहे आणि कोडसुद्धा तुम्हाला सांगणार आहे की ज्या माध्यमातून तुमचा शंभर रुपये फायदा देखील होणार आहे. आता आपण पाहूयात की हे कसं त्या ठिकाणी सोडायचं. आता इथे पाहून पाहू शकता तुम्ही, ही जी काही टाकी आहे हजार लिटरची टाकी आहे. हजार लिटरच्या टाकीसाठी हे एक पुष्कळ आहे. आता हे टाकलं का पाण्यामधले क्षार हे निघून जातात. मग हे किती दिवस त्या ठिकाणी चालू शकतं, आता हे आपण सातोसात त्याची माहिती पण घेणारच आहोत. अशा पद्धतीनं हे सोडायचं आहे. सोडणं फार सोपं आहे. कुठल्या प्लंबरला तुम्हाला बोलवायची गरज नाही किंवा कुठला टेक्निशियन बोलवायची गरज नाही आहे. तुमची टाकी पाणी भरलेले असतानाही सोडू शकता, मोकळं असतानाही सोडू शकता, फार सिंपल आहे. अशा पद्धतीने सोडून द्यायचं आहे. पहिल्यांदा सोडल्यानंतर याच्यामधून हळूहळू असे बुडबुडे निघायला सुरुवात होईल. तुम्ही इथे पा पाणी हलताना त्या ठिकाणी बघू शकता. मग त्यानंतर काय करायचं आहे, विशेष एक हाईट घेतली का त्यानंतर आपल्या साईडला जे काय पाईप्स असतात किंवा जरी तुमच्या टाकीला पाईप नसतील किंवा खालच्या बाजूला जरी पाईप असतील, आता इथे तुम्ही पाहू शकता की ते वरच्या बाजूला या ही जी काय टाकी आहे तर या टाकीला वरती ओव्हरफ्लोसाठी एक विशेष पाईप जोडण्यात आलेला आहे. तर त्या पाईपला आपण इथे बांधणार आहोत. पण भरपूर घरांमध्ये ओव्हरफ्लोसाठी बऱ्याच वेळा पाईप दिलेला नसतो, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, एखादी वीट घ्यायची आहे, ती टाकीवर ठेवायची आहे आणि त्या विटेला त्या ठिकाणी ते तुम्ही बांधू शकता. आता इथे दोन्ही साईडला पाईप असल्यामुळे आपण त्याला कुठूनही त्या ठिकाणी बांधू शकतो. आता इथे तुम्ही पाहताय की बरोबर हाईट त्या ठिकाणी झालेली आहे. आता साधारणपणे मी या ठिकाणाहून याला बांधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहात. इथं हा जो ओव्हरफ्लोसाठी पाईप देण्यात आलेला आहे त्या पाईपला हे बांधून टाकायचं आहे. पद्धतीनं बांधू शकता. याला त्या ठिकाणी जो पाईप असणार आहे त्याला तुम्ही गाठ मारू शकता किंवा जर पाईप नसेल तर एखाद्या विटेला त्या ठिकाणी बांधून तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपण अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बांधलेलं आहे. तर हे बांधल्यानंतर आता हे आतमध्ये कशा पद्धतीनं दिसतं ते देखील आता आपण पाहणार आहोत. बांधताना व्यवस्थित बांधायचं आहे, कारण की ते जर खाली जर पडलं तर मग त्याचा उपयोग नाही. ते तळापासून थोडंसं वर असलं पाहिजे, एकदम मध्ये नसलं पाहिजे, पण तळापासून थोडंसं वरती असणं गरजेचं आहे. आता ते व्यवस्थित लेवल आहे की नाही ते आपण पाहून घेतोय आणि आता आपण एकदा मध्ये दाखवणार आहोत की कशा पद्धतीनं आता ते झालेलं आहे. आता इथे पाहू शकता, इथे आमच्याकडे दोन टाक्या त्या ठिकाणी आहेत, एक हजार लिटर, एक पाचशे लिटरची टाकी देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहे. इथे याचे पॅकिंग तुम्ही इथे बघू शकता. आता आपण याच्यामध्ये त्या ठिकाणी घालून पाहणार आहोत कशा पद्धतीनं हे आपण बांधलेलं आहे, कशा पद्धतीनं ते दिसत आहे. तुम्ही देखील सेम पद्धतीनं बांधायचं आहे. तुमच्या पाण्याचे क्षार अगदी संपून जाणार आहे. तुमच्या केस गळती, त्वचेचे प्रॉब्लेम, कॉक जाम व्हायचे प्रॉब्लेम, क्षारांचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होऊन जातील. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने पाण्याच्या आतमध्ये खालून सहा इंच अशा पद्धतीने हे लटकवण्यात आलेलं आहे. आता हे किती दिवस चालेल, तर याची कॅपॅसिटी ही तीन लाख लिटर असते. हे एकदा लावलं का तीन लाख लिटर पाणी हे याच्यामधनं जात असतं. आता ही हजार लिटरची टाकी आहे, आणि ही साधारणपणे दररोज रिकामी होती, तर साधारणपणे यांना हे तीनशे दिवस त्या ठिकाणी जाऊ शकतं. आणि आता आता याचं किंमत आता याची किंमत साधारणपणे ही थोडीफार कमी अधिक होऊ शकते, पण तीन लाख लिटरसाठी जर आपण याचा हिशोब केला फार स्वस्त आहे, म्हणजे अगदी एक पैसा प्रति लिटर इतका खर्च याच्या माध्यमातून येतो. आता याच्या किमतीवर सुद्धा एक खास ऑफर आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्ही जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर तात्काळ कॉल करून Kisan twenty four हा कोड त्या ठिकाणी म्हणायचा आहे. Kisan twenty four हा कोड सांगितल्यानंतर तुम्हाला शंभर रुपये ऑफ त्याच्यावर मिळणार आहे. माझं असं मत आहे की प्रत्येकाच्या घरी ज्याच्या घरी टाकी आहे त्यांनी ते ऑर्डर केलंच पाहिजे. तर त्यामुळे तात्काळ तुम्ही जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्यावरून तुम्ही Decal कंपनीचं हे वॉटर सॉफ्टनर नक्कीच ऑर्डर करायला पाहिजे की जे तुम्ही घरच्या घरी बसू शकता. एकदा लावलं, जर पाचशे लिटरची टाकी असेल तर तब्बल सहाशे दिवस म्हणजे दोन वर्ष हे तुम्हाला चालणार आहे. त्यामुळे अगदी हे अर्धा पैसा देखील तुम्हाला कदाचित इतकं स्वस्त पडू शकतं प्रति लिटरच्या हिशोबाने. खरोखर फार चांगली ही गोष्ट असणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही कंपनीची website जी स्क्रीनवर दिसत आहे त्याच्यावरही खरेदी करू शकता किंवा जो नंबर तुम्हाला दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून Kisan twenty four हा जो कोड आहे तो सांगायचा आहे, त्यावरनं तुम्हाला शंभर रुपयाचा त्या ठिकाणी सूट मिळणार आहे. कंपनीचा मोबाईल नंबर जो ऑर्डर करण्यासाठी आहे तो स्क्रीनवरही त्या ठिकाणी दिसत आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्यांच्या website ची लिंक देण्यात आलेली आहे किंवा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. मोबाईल नंबरवरूनच शक्यतो ऑर्डर करावं. हे ऑर्डर आपल्या घरापर्यंत त्या ठिकाणी पोहोच होत असते. ऑल इंडिया डिलिव्हरी त्यांच्याकडे आहे. तर नक्कीच डिस्क्रिप्शन चेक करा, या म-, मोबाईल नंबरवर कॉल करून Kisan twenty four हा कोड वापरा, नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.